Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापुरातील वाहन चोरीचा पर्दाफाश, आरोपीसह दोन अल्पवयीन ताब्यात, दहा मोटरसायकली जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी केलेल्या कारवाईत पाच लाख रुपये किमतीच्या चोरीच्या दहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या असून एका आरोपीसह दोन विधिसंघर्षग्रस्त अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व त्यांच्या तपास पथकाने गडहिंग्लज येथील एम आर चौकात सापळा रचून चोरीच्या यामाहा आर एक्स हंड्रेड मोटरसायकलीसह दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातून आणखीन मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. चोरी केलेल्या मोटरसायकली साहिल अशोक शिंदे, वय वीस, राहणार पोसरातवाडी याला विकल्या जात होत्या. तपास पथकाने साहिल शिंदे याला अटक करून त्याच्याकडून चोरीच्या आठ मोटरसायकली जप्त केल्या. या प्रकरणात एकूण नऊ चोरीच्या मोटरसायकली आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक मोटरसायकल असा एकूण दहा वाहनांचा समावेश असून त्यांची किंमत पाच लाख रुपये आहे. पोलिसांनी या कामगिरीत गुन्हेगारांचा मागोवा घेत C C T V footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारे हा तपास यशस्वीपणे केला. या कारवाईमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील वाहन चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पुढील तपास कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा करीत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.